आपण उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवत असतो. जेवढे पापड वेगळे तेवढीच त्याची चवसुद्धा वेगळी असते. म्हणजे थोडा जरी पापडात फरक पडला की पापडाची चव ही बदलत असते. म्हणूनच आपण उन्हाळ्यामध्ये एकाच प्रकारचे नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे पापड आपल्या घरी बनवत असतो. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे टोमॅटोचे स्पेशल असे पापड. ह्या पापडाची चव खूप चवीला चविष्ट बनतात. तसेच हे पापड आपण सावलीतसुद्धा बनवू शकतो. ज्यांच्याकडे बिलकुलच ऊन येत नाही ते सुद्धा हे पापड नक्कीच बनवू शकतात. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी टोमॅटोचे स्पेशल असे पापड तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता, इथे मी चार असे टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला लाल असे पाहून घ्यायचे आहे. जेवढे टोमॅटो हे पिकलेले मिळतील तेवढेच आपले पापड छान असे बनतात. आता बघा, हे जे टोमॅटो आहे ते आपल्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहे. आपल्याला एकदम बारीक इथे हे टोमॅटो चिरायचे नाही, फक्त असे एका याचे चार किंवा पाच भाग केले तरी चालतील. तर इथे मी हे सगळे टोमॅटो जे आहे ते चिरून घेणार आहे. इथे माझे पूर्ण टोमॅटो जे आहे ते चिरून झालेले आहे. आता हे सर्व जे टोमॅटो आहे हे मी एका पॉटमध्ये घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे टोमॅटो आहे ते मोठ्या अशा पॉटमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे लहान पॉटचा आपल्याला वापर करायचा नाही. तुम्ही याच्या आधी जर अशा प्रकारचे टोमॅटोचे पापड कधी बनवले नसतील ना, तर यावेळेस तुम्ही हे पापड नक्की बनवा. तर इथे बघू शकता, मी थोडे जे तांदूळ होते ते सुद्धा मी भिजत घातलेले होते. इथे मी अर्धी वाटी तांदूळ तीन ते चार तास आधी भिजत घातलेले होते आणि तेच तांदूळ मी इथे वापरत आहे. तांदूळाऐवजी आपण तांदूळाचं पीठ जे असतं ते सुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला हे तांदूळ व हे जे टोमॅटो आहे हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी थोडं पाणी घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी मिक्सरला हे जे सारण आहे ते छान असं फिरून घेतलेलं आहे. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्याखाली एखादं पातेलं ठेवायचं आहे. इथे मी स्टीलचा गंज वापरत आहे. त्याच्यामध्ये हे जे सारण आहे ते आपल्याला या कपाने मोजून असं घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, अडीच कप एवढं हे सारण भरलेलं आहे. आता हे सारण आपल्याला अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर काही जाडसर कण वा राहिले असतील किंवा जर जाडसर काही भाग राहिलेला असेल तर तो आपण पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकू. तर इथे मी अशा प्रकारे चाळणीने हे चाळून घेणार आहे. आता आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे. चमच्याने अशा प्रकारे याला फिरवायचा आहे, जेणेकरून जो बारीक भाग आहे तो चाळणीतून खाली पडेल व जो जाडसर भाग आहे तो मात्र वर शिल्लक राहील. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे जाडसर भाग हा शिल्लक राहिलेला आहे आणि हा जो भाग आहे किंवा हे जे सारण आहे ते आपण आणखी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून थोडं पाणी घालून आपण हे फिरून घेणार आहे. म्हणजे आपल्याला दोन वेळा हे छान असं फिरून घ्यायचं आहे आणि दोन वेळा फिरवल्यानंतर आपलं छान इथे जे पापडाचं सारण आहे ते तयार आपल्याला मिळतं. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे मी दुसऱ्यांदासुद्धा हे फिरून घेतलेलं आहे. तुम्ही जर टोमॅटोचे पापड ही रेसिपी पाहत असाल आणि इथपर्यंत ती रेसिपी पाहत आले असाल आणि जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर आधी सबस्क्राईब केलं असेल तर खूप खूप तुमचे धन्यवाद.
सबस्क्राईब करताना साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी सगळं हे पापडाचं सारण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या सारणामध्ये थोडा कलर घालून घ्यायचा आहे. तर लाल कलर जर असेल तर तुम्ही लाल घाला, नसेल तर ऑरेंज घातला तरी चालेल. तर माझा ऑरेंज कलर होता म्हणून मी ऑरेंज कलर घातला. आणि जर एकदम लाल कंच तुम तुमचे टोमॅटो जर असेल तर त्याच्यात कलर घालण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही. तर इथे बघू शकता सगळं सारण आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. पूर्ण सारण बनवण्यासाठी इथे बघा मला चार कप एवढं पाणी लागलेलं आहे. म्हणजेच आपण जेव्हा हे सारण बनवलं किंवा मिक्सरमधून काढून घेतलं तेव्हा मी पूर्णतः चार कप एवढं पाणी इथे वापरलेलं आहे. जर आपल्याला पाणी कमी वाटलं तर आपण आणखी घालू शकतो, पण आता इथे आपण पाणी घालणार नाही. आता असं हे जे सारण आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे एकसारखं ढवळत राहायचं आहे. कुठेच आपल्याला इथे थांबायचं नाही. जिथपर्यंत पापडाचं हे सारण घट्ट येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. तर इथे बघू शकता मी अगदी दोन ते तीन मिनटं हे छान असं फिरवल्यानंतर हे सारण छान असं घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला एकदम घट्ट येईपर्यंत अशा प्रकारे आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. मी या चॅनलवरती बरेच असे पापडाच्या रेसिपी टाकलेल्या आहे. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर नक्की जाऊन पहा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला माझे जे हे व्हिडिओ आहे ते कसे वाटत आहे. तसेच मी काल एक व्हिडिओ अपलोड केला तो म्हणजे गहू पारंपरिक पद्धतीने कसे ओलवायचे आणि गहू ओलवून त्याच्यापासून सपटं कसं काढायचं किंवा ती कणिक कशी चाळायची, तसेच त्याच्यापासून सरगुंडे किंवा पापडा कसा बनवायचा, पापडा कसा बनवायचा याचा वेगळा असा व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड आहे. तसेच सरगुंडे कसे बनवायचे ते मात्र मी कालच्या व्हिडिओमध्ये पूर्णतः दाखवलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे बघू शकता आपलं जे हे सारण आहे ते छान असं घट्ट आलेलं आहे. सारण छान असं घट्ट आलं की त्याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक छान अशी वाफ त्याच्यामध्ये दाटू द्यायची आहे. वाफ दाटली की कसं होतं की सारण जे आहे थोडंफार जर कच्चं असेल तर ते छान असं शिजून येतं, म्हणून याच्यावर झाकण ठेवू द्या. तर इथे बघू शकता मस्त आपलं इथं सारण शिजून तयार आहे. आता मी एक वाटी घेणार आहे आणि वाटीमध्ये अशा प्रकारे बघा पाणी घेऊन हे चेक करून घेणार आहे. जर पाण्यामध्ये हे जे सारण आहे ते पूर्णतः जर मिक्स झालं तर समजायचं की आपलं सारण शिजायचं आहे आणि जर मिक्स नाही झालं, गोळे जर तयार राहिले तर समजायचं की सारण इथे तयार आहे. आता अशा प्रकारे एक मी इथे पॉलिथिन आतरून घेतलेली आहे आणि हे पॉलिथिन मी फॅनमध्येच टाकलेली आहे बरं, उन्हामध्ये टाकलेली नाही आहे आणि फॅनमध्येच मी हे छान असे पापड करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला छो थोडं थोडं असं सारण घालायचं आहे आणि अशा प्रकारे हे पापड आपल्याला फैलवून घ्यायचे आहे. ह्या पापडाची खासियत म्हणजे हे पापड आपले फॅनमध्ये सुद्धा सुकतात, उन्हामध्ये टाकण्याची गरज नाही. आपल्याला उन्हामध्ये नेऊन टाकण्याचा पापड नेहमीच कंटाळा येतो, म्हणून आपण सावलीमध्ये सुद्धा हे पापड छान असे सुकतात. इथे पापड टाकताना आपल्याला एकदम मोठे असे पापड टाकायचे नाही, फक्त छो थोडे असे थोडं सारण टाकायचं आणि छोटे छोटेच असे आपल्याला इथे पापड टाकून घ्यायचे आहे. खूप मस्त असे पापड बनतात आणि फॅनमध्येच सुकून नेतात. अगदी दोन तासामध्ये याचे जे कळ आहे ते आपली जागा सोडायला लागतात. आणि इथे बघू शकता मी पूर्णतः जे पापड आहे ते अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे. तर बघू शकता आता दोन तीन तासानंतर याचे जे काटा आहे ते आप आपोआपच मोकळे व्हायला लागतात, म्हणजेच सुकायला लागतात. आणि नंतर सुकल्यानंतर आपल्याला हे जे पापड आहे ते परतून घ्यायचे आहे आणि उन्हीमध्ये छान असे वाळवून घ्यायचे आहे. अगदी एका दिवसामध्ये हे पापड छान असे वाळून तयार होतात. आणि तुमच्याकडे जर बिलकुलच ऊन येत नसेल तर काळजी करू नका, फॅनमध्येच आपण एक ते दोन दिवस हे पापड जर सुकून घेतले तर कडकडीत असे सुकतात, आपल्याला उन्हाची सुद्धा गरज वाटत नाही. तर इथे बघू शकता मी हे पापड अशा प्रकारे वाळून घेतल्यानंतर पापड असे दिसत आहे. कलरही तुम्ही बघू शकता आणि पापडही तुम्ही बघू शकता किती असे पातळ झालेले आहे. तसेच या पापडाला बिलकुलच क्रॅक गेली नाही किंवा हे पापड बिलकुलच फाटलेले नाही. तर आपण हे पापड जे आहे आता तळूनसुद्धा पाहूया. एकीकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आपण पापड टाकून पाहूया. तर बघू शकता पापड टाकता क्षणी छान असा फुलून आलेला आहे, म्हणजेच आपला इथे पापड छान असा तयार आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आणि तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचे टोमॅटोचे पापड बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आपले जे टोमॅटोचे पापड आहे ते बनवून तयार झालेले आहे. खूप मस्त असे चवीला चविष्ट असे हे पापड बनतात आणि हातात घेता क्षणी थोडा दाब दिला की हे पापड छान असे कुचकरून तुटत आहे, म्हणजेच आपले पापड मस्त इथे तयार आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.